नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला सत्तेत येण्यासाठी अनेक नेत्यांनी मदत केलेली, सहकार्य केलेले, प्रचार यंत्रणा सुद्धा राबवलेली. यामधलं एक नाव येतं ते म्हणजे गोपीचंद पडळकर. होय, गोपीचंद पडळकर यांनी भारतीय जनता पार्टीसाठी अनेक नेत्यांना आपल्या अंगावर घेतलेले आणि आक्रमकपणे अनेक पक्षाच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या अंगावर सुद्धा ते गेलेले आहेत. वास्तविक पाहता गोपीचंद पडळकर हे लढवय्ये नेते आहेत, परंतु भाषा ज्यावेळेस ते एकमेकांच्या विरोधात बोलतात त्यावेळेस मात्र त्यांची भाषा अत्यंत आक्रमकपणे येते आणि ती कोणालाही न पटणारी येते. त्यांच्या भाषेमध्ये वैयक्तिक टीका असते आणि वैयक्तिक शारीरिक आजाराविषयी सुद्धा ते टीका करतायत. त्यामुळे त्यांचा स्वभाव, त्यांचं वक्तृत्व हे महाराष्ट्रातल्या अनेक प्रेक्षकांना म्हणा, अनेक कार्यकर्त्यांना म्हणा, नागरिकांना म्हणा ते आवडत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असे काही नेते आहेत की ते आपलं वक्तृत्व त्या ठिकाणी दाखवताना आपल्या या भाषेविषयी किती टीका होते याचा सुद्धा ते विचार करत नाहीत. त्यापैकीच एक आहे ते गोपीचंद पडळकर. वास्तविक पाहता अनेक आंदोलनं, अनेक चळवळीमध्ये गोपीचंद पडळकर यांनी भाग घेतलेला आहे. मधल्या काळामध्ये आपण पाहिलं की गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी ST महामंडळाच्या आंदोलनामध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. या चळवळीमध्ये त्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून आला आणि ते चर्चेत सुद्धा आले. वास्तविक पाहता गोपीचंद पडळकर यांचा जर राजकीय प्रवास जर पाहिला तर 2019ला त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. तसं जर पाहिलं तर 2019च्या अगोदर गोपीचंद पडळकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते म्हणून होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला सोडचिठ्ठी दिली, ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले. परत भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी दिली, त्यानंतर ते वंचित बहुजन विकास आघाडीमध्ये आले, त्याही पक्षाला त्यांनी सोडचिठ्ठी दिली, परत ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि 2020ला भारतीय जनता पार्टीनं त्यांना विधान परिषदेवर घेतलं. वास्तविक पाहता या कालावधीमध्ये गोपीचंद पडळकर यांनी विरोधकांवरती विशेषतः शरद पवार, अजित पवार यांच्याविषयी टोकाची टीका केली होती. अत्यंत खालच्या पद्धतीने टीका जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण ते कसे बोलतात हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु याच कालावधीमध्ये विधान परिषदेमध्ये तर ते गेलेच, परंतु दरम्यान बारामतीमध्ये अजित पवार यांच्या विरोधात सुद्धा ते विधानसभेची निवडणूक लढलेले, परंतु त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. मात्र विधान परिषदेवर गेल्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी अहोरात्र काम केलेलं आहे आणि त्याचंच फळ म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2024च्या भारतीय जनता पार्टीनं त्यांना जत मतदारसंघामधून उमेदवारी दिली आणि या ठिकाणी ते मोठ्या मताधिक्यानं सुद्धा विजयी झाले हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. गोपीचंद पडळकर यांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला सत्तेत आणण्यासाठी भूमिका घेतली, प्रचार यंत्रणा राबवली, अनेक आंदोलनं केले, आक्रमकपणे विरोधकावर टीका केली आणि त्यामुळं ते विधानसभेवर निवडून गेल्यानंतर त्यांना आता मंत्रिपदी संधी द्यावी, धनगर समाजाला त्या ठिकाणी संधी मिळावी अशी सुद्धा भूमिका धनगर समाजाने घेतलेली आहे. विशेष म्हणजे मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा जरांगे पाटील घेत असताना त्या विरोधात झालेल्या एल्गार सभामध्ये छगनराव भुजबळ यांच्यासोबत गोपीचंद पडळकर हे अग्रभागी होते आणि त्यांनी सुद्धा जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाला तीव्रपणे या ठिकाणी विरोधच केलेला आहे आणि त्यामुळे ओबीसीचा आणि धनगर समाजाचा मतदार हा महायुतीच्या बाजूने कसा झुकेल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. परंतु त्यांची मंत्रिपदाची संधी ही हुकलेली आहे, त्यांना मंत्रिपद मिळालेलं नाही आणि येणाऱ्या काळामध्ये या 5 वर्षात त्यांना मंत्रिपद मिळणार नाही अशी या ठिकाणी आता स्पष्ट भूमिका महायुतीची आणि भारतीय जनता पार्टीची झालेली दिसते. त्याचे कारणही तसं आहे की मोठी घडामोड आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये घडलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की धनगर समाजाला भारतीय जनता पार्टीनं प्राधान्य दिलं पाहिजे ही भूमिका धनगर समाजाची होती आणि म्हणून गोपीचंद पडळकरांना संधी ते मागत होते मंत्रिमंडळामध्ये. परंतु राम शिंदे, प्राध्यापक राम शिंदे हे कर्जत मतदारसंघाचे आहेत. यापूर्वीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रोहित पवार यांच्याकडून त्यांचा पराभव झाला होता, परंतु त्यानंतर त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलेले आणि आता या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा रोहित पवार यांच्यासोबत अगदी अंतिम फेरीमध्ये त्यांचा अल्पशा मतानं त्या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि त्यानंतर धनगर समाजाला संधी देण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं विधान परिषदेवर असलेले राम शिंदे यांना थेट विधान परिषदेच्या सभागृहाचं सभापती पद दिलेलं आहे, जे की सर्वोच्च पद आहे. विधानसभेच्या अध्यक्षा सभापतीपेक्षाही मोठं पद हे विधान परिषदेच्या सभापतीचं असतं, अध्यक्षाचं असतं आणि तेच राम शिंदे यांना भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं दिलेलं आहे. विशेष म्हणजे राम शिंदे हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज आहेत, ते कर्जत मतदारसंघाचे आहेत आणि चौंडी या ठिकाणी ते दरवर्षी मोठा मेळावा घेत आहेत, जयंती उत्सव घेत आहेत. कर्जत या भागाचा मोठ्या प्रमाणात त्यांनी विकास सुद्धा केलेला आहे आणि आता राम शिंदे यांना विधान परिषदेच्या सभापतीपदी संधी मिळाल्यामुळं भारतीय जनता पार्टीनं धनगर समाजाला त्या ठिकाणी प्राधान्य दिलंय, संधी दिली आहे, हा संकेत या ठिकाणी गेलेला आहे आणि त्यामुळं आता गोपीचंद पडळकर यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार नाही, त्यांचं मंत्रिपद गेलेलं आहे. ही मोठी घडामोड आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. राम शिंदे यांना विधान परिषदेचा अध्यक्ष केल्यामुळे गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद मिळणार नाही की गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्याविषयी अत्यंत आकस पद्धतीनं टीका केली म्हणून मिळणार नाही, हाही प्रश्न उपस्थित होतोय. ज्या शरद पवारांच्या विरोधात गोपीचंद पडळकर हे आक्रमकपणे बोलतायत, त्यांच्या व्यंगावरती बोलतायत, त्याच शरद पवार यांना अमित शहा जे की देशाचे गृहमंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते आहेत, ते वाढदिवसादिवशी भेटायला जात आहेत, शुभेच्छा देत आहेत आणि त्याही नंतर देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे नेते नरेंद्र मोदी हे सुद्धा शरद पवार आणि यांची दिल्लीमध्ये या ठिकाणी भेट झालेली आहे, दोघांमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. जरी राज्यामध्ये महायुती सत्तेत आली असली तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीला शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी आपल्या सोबत पाहिजे कारण त्यांचं महत्त्व राष्ट्रीय राजकारणात किती आहे हे भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती आहे आणि म्हणून शरद पवारांनी आपल्याकडे यावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, हे त्यांना साकडं घालतायत, त्यांच्याशी संपर्क ठेवतायत, त्यांचे संबंध ठेवतायत. मात्र दुसरीकडे राज्यामध्ये असलेले गोपीचंद पडळकर जे की देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी काम करतायत, ते मात्र शरद पवार यांच्याविषयी टीका करतायत, मनातला आकस त्या ठिकाणी व्यक्त करतायत आणि त्यामुळं दुफळी निर्माण होते. याच कारणामुळे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपदी त्या ठिकाणी घेण्यात आलेलं नाही अशी सुद्धा या ठिकाणी चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की राम शिंदे हे धनगर समाजाचे नेते, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज असलेले, यांना विधान परिषदेचं सभापती केलं म्हणून गोपीचंद पडळकरांना मंत्रिपदावर घेतलं नाही असं कारण आहे की शरदचंद्र पवार यांच्या विरोधात ते आक्रमकपणे बोलतायत आणि भाजपला ते नकोय म्हणून त्यांना मंत्रिपदी घेतलं नाही? तुमचं काय मत आहे? तुम्ही तात्काळ आपली प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, DS news चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केला असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.